नमस्कार मित्रांनो, काल मी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याबद्दल व्हिडिओ केला होता. त्याच्यावरच्या प्रतिक्रियांमध्ये काही जणांनी कळवलं आहे आणि मला ते पूर्णपणे तो आक्षेप मान्य आहे की त्या व्हिडिओमध्ये या कायद्यात नेमकं काय म्हटलं आहे त्याचा उल्लेख असायला हवा होता, त्याचा सविस्तर तपशील द्यायला हवा होता आणि म्हणून आज या विषयावर व्हिडिओ करायचाच होता. या व्हिडिओच्या खालती तुम्हाला त्या विधेयकाचा मसुदा पण मी अपलोड करत आहे, ज्यांना कोणाला तो वाचायचा असेल. 20 पानी आहे म्हणून म्हटलं की ते तपशिलात जाऊन वाचला तर त्या व्हिडिओला काही अर्थ उरणार नाही. पण हा व्हिडिओ करायच्या आधीच महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांकडून विधान भवनाच्या दारात जी काही पत्रकार परिषदेत जी मी काही बाष्कळ बडबड ऐकली, म्हणजे खरोखर मला कळेना की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री इतक्या खालच्या पातळीवर जाऊन, खालच्या पातळीवर म्हणजे मी कोट्या करणं आणि अशा प्रकारची खालची पातळी नाही म्हणत आहे, पण हे विधेयक गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये सादर करण्यात आलं होतं. त्याच्यासाठी समिती नेमली होती, संयुक्त समिती. त्याच्यात त्यांच्या पक्षाचे कोण कोण होते तेही मी देवेंद्र फडणवीसांच्याच तोंडून तुम्हाला ऐकून दाखवतोय. पण एवढं सगळं होत असताना आणि अधिवेशनात बहुधा पिता पुत्र एक विधानसभेत आहेत, एक विधान परिषदेत आहेत, हे आपल्या राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांना मराठीचे धडे द्यायला बहुतेक बसले असताना, कारण त्यांचं मराठी कमजोर आहे, त्या फ्रेंचचं पण कमजोर आहे त्यांचं, आणि त्यामुळे ते त्यांना शिकवायला कदाचित शिकवताना ते कामकाजात सहभागी होऊ शकले नाहीत. ही जी समिती आहे त्याच्यात ते खरं सहभागी होऊ शकले असते, पण त्याच्यातही दोघेही सहभागी झाले नाहीत. पण आधी ऐकूया महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री काय म्हणाले ते.
परंतु या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. सुरुवातीला फक्त कडवी कडवी डावी विचारसरणी, कडव्या डाव्या विचारसरणीला, कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना. आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता, कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय.
बघा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नक्षलवादाबद्दल बोलताना म्हणतात, मी कडवे वाल ऐकले होते, कडवी डावी विचारसरणी मी ऐकलंच नव्हतं. हे एका जगातल्या सगळ्यात चर्चीला जाणाऱ्या दैनिकाचे संपादक वगैरे आहेत, कार्यकारी संपादक दुसरे आहेत, पण हे संपादक आहेत आणि यांना कडवी डावी विचारसरणी म्हणजे काय हे माहीत नव्हतं. ठीक आहे, पुढे ऐकूया.
डावा आणि उजवं याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे. साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो. आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत, कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत. डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवं करण्याची गरज नाही, पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे, समानता, सामाजिक न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा फरक त्यातून कळत नाहीये. आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही. आम्ही नक्कीच सरकारसोबत आहोत, राहू आणि राहणार, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये. परंतु तुम्ही राजकीय हेतूने प्रेरित जर का
बघा, म्हणजे भारतीय संविधान, नरेंद्र मोदी, सबका साथ सबका विकास, उजवे डावे, म्हणजे खरं काही डावं काहीच नसतं, कारण इथे सगळेच जण देव मानणारे आहेत. म्हणजे काय आपण काय बोलतोय म्हणजे खरंच. आणि म्हणून मी विचार केला की हे पुढचं जर ऐकलं तुम्ही तर तुम्ही कानावर हात ठेवाल, इतकं अतर्क्य आणि असंबद्ध प्रतिक्रिया ही आहे. पण ठीक आहे, मी तुम्हाला ऐकवत नाही, ज्याला उत्साह आहे त्यांनी गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करावं आणि ऐकावं. मग मी विचार करायला लागलो की हे का झालं, तर यांचेच जवळचे पत्रकार, विचारवंत वगैरे असलेल्या निखिल वागळेंनी एक ट्विट केलं होतं की माझा विश्वास बसत नाही, मार्क्सवादी आमदार विनोद निकोले वगळता सर्व विरोधी आमदारांनी, सर्व विरोधी आमदारांनी म्हणजे त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही येतात, निखिल वागळेंच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने नाही, सर्व विरोधी आमदारांनी हे जनसुरक्षा विधेयक आवाजी मतदानाने मंजूर होऊ दिलं. काय ढोंगी लोक आहेत हे, निदान सभात्याग तरी करायचा. राज्यातला विरोधी पक्ष मार्क्सवाद्यांचा अपवाद वगळता विकला गेलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का, म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. म्हणजे निखिल वागळेंचा रोख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंकडे आहे. उद्धव ठाकरे अर्थातच अधिवेशनात सहभागी होतात का नाही ते त्यांचं कळत नाही, गेले तरी ते जास्त वेळ बाहेर असतात. म्हणजे तुम्ही जर विधान परिषदेचे सदस्य तर किमान 7-8 तास तिथे बसणं, पण जाऊ दे, या अपेक्षा व्यक्त करणं देखील चुकीचं आहे. पण निखिल वागळे म्हणले की हे सगळे विकले गेलेले आहेत असं वाटतं आणि म्हणून ही बाजू मांडायला बहुधा ते आज पत्रकार परिषद घेते झाले असावेत असं मला वाटतं. कारण ही गोष्ट खरी आहे, निखिल वागळे जे म्हणाले ते खरं आहे की हे जनसुरक्षा विधेयक आवाजी मतदानाने म्हणजे जवळपास एकमतानी मंजूर करण्यात आलं. आता हे एकमतानी का मंजूर करण्यात आलं याचं कारण आता म्हणून मी तुम्हाला देवेंद्र फडणवीसांची कालचं जे विधानसभेतलं भाषण आहे त्यातले काही अंश ऐकवणार आहे. आपण हे सगळंच्या सगळं भाषण अवश्य ऐका, कदाचित माझ्यापेक्षा जास्त चांगलं ते सांगू शकतात. माझी दरवेळची तक्रार मी पुन्हा हे करतो की देवेंद्र फडणवीसांनी चहा बिस्किट पत्रकारांना मुलाखती देण्यापेक्षा ज्यांची संभावना नक्षलवाद्यांमध्ये करता येऊ शकेल, शहरी नक्षलवाद्यांमध्ये, अशाही विचारवंतांशी संबंध तोडून स्वतः जर यूट्यूबद्वारे हे सगळे गोष्टी ऐकल्या तर आमची काही काही गरजच नाही आहे. कारण इतक्या चांगल्या पद्धतीने ते थेट लोकांशी सांगू शकतात. विधिमंडळात जे काही कामकाज होतं ते काही तेवढं 5-5 6-6 तास लोक बघू शकतात असं नाही आणि माध्यमं ते 30 सेकंद 35 सेकंदाच्या वर दाखवणार नाही. संजय राऊतांची निर्बुद्ध बडबड रोज दाखवतील, पण असं काही अभ्यासपूर्ण ते टीव्हीवर दाखवतील याची काही शंका नाही. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या भाषणातला काही थोडासा अंश ऐकवतो.
आपण हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय महसूल मंत्री, हे समिती प्रमुख म्हणून यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये सन्माननीय श्री जयंतराव पाटील, श्री नानाभाऊ पटोले, श्री भास्करराव जाधव, श्री विजय वडेट्टीवारजी, डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, श्री दीपक केसरकरजी, श्री अनिल पाटीलजी, श्रीमती मनीषा चौधरी, श्री मंगेश कुडाळकर, श्री अजय चौधरी, श्री रणधीर सावरकर, श्री तुषार राठोड, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री मनोज कायंदे हे विधानसभा सदस्य आणि यांच्यासोबत विधान परिषदेचे सदस्य श्री संतेज सतेज उर्फ बंटी पाटीलजी, श्री विक्रम काळेजी, श्री शशिकांत शिंदेजी, डॉक्टर मनीषाताई कायंदे, श्री सुनील शिंदेजी, श्रीमती उमाताई खापरे, श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे व श्री अमित गोरखे.
बघा, संयुक्त चिकित्सा समितीकडे या विधेयकाचा मसुदा देण्यात आला होता. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचे लाडके असलेले डॉक्टर जितेंद्र आव्हाडही होते, त्याच्यामध्ये त्यांच्या मागे आत्ता उभे असलेले सतेज बंटी पाटीलही होते, त्याच्यामध्ये अजय चौधरीही होते, त्याच्यामध्ये भास्करराव जाधवही होते. म्हणजे बघा, त्यांच्या पक्षाचेही आणि त्यांच्या पक्षाच्या अतिशय जवळच्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचेही जयंतराव पाटील सगळेजण त्याच्यात होते. आणि या समितीने काही महिने काम करून अहवाल सादर केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अहवालात एकही डिसेंट नोट नाही आहे. याचा अर्थ जो अहवाल दिला तो समितीने एकमताने अहवाल दिलेला आहे. म्हणजे कधी काय असतं की समजा समितीत मतभिन्नता असते आणि कदाचित समितीतल्या बाकी सदस्यांचं एक मत असू शकतं आणि जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, सतेज बंटी पाटील यांचं वेगळं मत असू शकतं, पण बहुमताचा विजय होत असल्यामुळे मग हे जे 3 सदस्य असतात ते आपला विरोध कशासाठी आहे त्याची एक डिसेंट नोट की या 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 तरतुदींना माझा विरोध आहे. आणि मग जेव्हा ते विधेयक सभागृहात येतं तेव्हा या सदस्यांना तिथे बोलण्याची संधी दिली जाते. पण या विधेयकाच्या बाबत ना जितेंद्र आव्हाडांना काही मतभेद होते, ना जयंत पाटलांना काही मतभेद होते, ना अजय चौधरींना, ना सतेज बंटी पाटलांना, ना भास्करराव जाधवांना. आणि त्यामुळे जेव्हा हे विधानसभेत मांडलं गेलं तेव्हा भास्करराव जाधव उभे राहिले. तेव्हा भास्करराव जाधवांना आठवण करून दिली की जर तुमचे काही मतभेद असतील तरच तुम्ही बोलू शकता. पण तरी त्यांना बोलू दिलं गेलं, कारण जे लोक समितीचे सदस्य असतात आणि त्यांचे अहवालात जर काही मतभिन्नता नसेल तर मग त्यांनी काही बोलायची गरज नसते. पण तरी देखील भास्करराव जाधवांना आणि जितेंद्र आव्हाडांना आपले आक्षेप मांडू दिले. भास्करराव जाधवांनी सांगितलं की असा प्रकारचा कायदा केंद्र सरकार का नाही करत, राज्य सरकारला का करायला सांगितलं. आणि आणखीन एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला. जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की याच्यात तुम्ही माओवाद्यांचा उल्लेख केला ते ठीक आहे, पण मार्क्सवादी लेनिनवादी काढा, कारण मार्क्सवादी लेनिनवादी हे म्हणजे हे सगळे नक्षलवादी याच्यात नसतात वगैरे. दोघांनाही देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिली. म्हणजे एवढी सगळी प्रक्रिया पार पडली होती तेव्हा हे काही झोपले होते का, का लंडनला जाऊन बसले होते, कल्पना नाही. म्हणजे जर विरोध करायचा तर तेव्हा करायचा, आणि जर नव्हता करायचा तर बाकीचे तुमच्या पक्षांनी जर विरोध केला नाही तर तुम्ही कशाच्या आधारावर विरोध करताय? कारण हे जे सगळे नक्षलींचे छुपे समर्थक आहेत त्यांची मातोश्री कोण आहे ते हळूहळू आता लक्षात येत आहे. आता या विधेयकाकडे जातो, 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत, त्यामुळे पहिले दिलगिरी व्यक्त करतो, कारण हा कॉन्टेक्स्ट देखील समजावून सांगणं आवश्यक होता. आता देवेंद्र फडणवीसांनी जसे म्हटलं की माझं काही स्वतःचं नाही आहे, देवेंद्र फडणवीसांचं भाषण ऐकून मी बोलतोय आणि त्यामुळे त्याच्यातलं जे आहे ते त्याच्यात तुम्ही ते भाषण पूर्ण ऐकू शकता. हे विधेयक का सादर करण्यात आलं याचं कारण जे नक्षलवादाचा प्रभाव पूर्णपणे ओसरलाय महाराष्ट्रात. आता 5 जिल्ह्यातला प्रभाव होता तो 2 तालुक्यापुरता उरलाय. आणि जेव्हा नक्षलवादाचा पराभव व्हायला लागला तेव्हा नक्षलवाद्यांनी आपली मोडस ऑपरेंडी बदलली आणि वेगवेगळ्या शहरी भागात जाऊन आणि त्याच्यातही जे वल्नरेबल, जे कमकुवत घटक आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी काम करतोय अशा संघटना काढायचा ज्यांचा वरकरणी नक्षलवादाशी काही संबंध नाही, पण या सगळ्या घटकांमध्ये, दलितांमध्ये, आदिवासींमध्ये, महिलांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये विद्रोही विचारसरणी, विद्रोही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात, देशाच्या शासन व्यवस्थेच्या विरोधात. आणि म्हणून म्हणलं की उद्धव ठाकरेंनी हे वाचलंय का आपलं, असंच निखिल वागळे ट्विट केलं म्हणून आले बोलायला, कल्पना नाही.
त्याच्या विरोधी जे काम करायचं आहे त्याची बीजरोपणी करण्यासाठी या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि त्यांना अटक करणं, त्यांच्याविरुद्ध कारवाई करणं अवघड असतं, कारण जे कायदे आहेत आत्तापर्यंत UAPA आहेत, मकोका आहे, आधी टाडा होता, असे जे कायदे आहेत जे दहशतवादात जे सहभागी असतात त्यांना जेरबंद करण्यासाठी, त्यांना शिक्षा करण्यासाठी हे कायदे असतात. ही जी लोकं आहेत ह्यातलं कोणी प्राध्यापक असतं, कोणी पर्यावरणवादी असतं, कोणी मानवाधिकार कार्यकर्ते वरकरणी असतं आणि ते काय हातात बंदूक घेत नाहीत, ते काही कुठे दरोडा टाकत नाहीत, ते कोणाची हत्या करत नाहीत, ते साहित्य निर्मिती करतात, त्यांच्यापैकी कोणीतरी कार्यक्रम आयोजित करतं, कोणीतरी पैसे इकडनं तिकडे ट्रान्सफर करतं आणि त्यामुळे हे जे सध्याचे कायदे आहेत त्यांना शिक्षा करण्यासाठी ते अपुरे पडत होते आणि म्हणून हा कायदा करावा राज्यस्तरावर, कारण अशा सगळ्यात जास्त संघटना महाराष्ट्रात आहेत. भास्करराव जाधवांनी आणि यांनी विचारलं की असा कायदा केंद्राच्या पातळीवर का करता येत नाही, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की नक्षलवाद हा सगळीकडे नाही आहे, 5-6 राज्यातच आहे आणि त्याच्यातल्या 4 राज्यांनी कायदे केलेले आहेत. महाराष्ट्र हे एकच राज्य आहे की जे कायदे केलेलं नाही आहे आणि म्हणून हा कायदा करण्यात आलेला आहे. बाकीची जी राज्य आहेत त्याच्यामध्ये ज्या संघटनांवर बंदी घातलेली आहे त्या संघटना महाराष्ट्रात ऑपरेट करतायत आणि या संघटना कोणत्या, त्यांचा माओवादाचा अजेंडा काय, याच्याबद्दल UPA सरकारने, काँग्रेस सरकारने केलेल्या अहवालाचा देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केला, त्याचे दाखले त्यांनी दिले. आता मी या कायद्यातल्या तरतुदींकडे येतो आणि या कायद्यातल्या तरतुदींकडे जसे म्हटलं की आता नीट ऐका, सगळ्यात मोठा याला आक्षेप होता की या कायद्याच्या नावावर भाजप सरकार किंवा महायुती सरकार पत्रकारांना अटक करेल, पर्यावरणवाद्यांना, कधी जे पर्यावरणवादी असतात, कधी मानवदा, कधी निर्भय असतात, कधी अशा सगळ्या लोकांना अटक करेल उगाचच आणि त्यांना खडी फोडायला पाठवेल आणि अशा प्रकारची भीती होती. तर त्या उद्देश काय याचं लक्षात घ्या की हे जे शहरात घुसून नक्षलवादी विद्रोह निर्माण करतात संविधानाविरुद्ध, सरकारविरुद्ध, म्हणजे भाजपा सरकारविरुद्ध नाही, एकूणच भारत सरकारविरुद्ध, त्याला जेरबंद करणं आणि त्याच्यासाठी बेकायदेशीर कृत्य. मग बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय आहे की जी सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता यांना धोका निर्माण करते, जी न्यायव्यवस्थेत किंवा कायदेशीर संस्थांमध्ये हस्तक्षेप करते, जी लोकसेवकांना किंवा सरकारी दलांना फौजदारी बळाचा वापर करून दहशत निर्माण करते किंवा जी विध्वंसक कृत्यांमध्ये गुंतलेली आहे. मग बेकायदेशीर संघटना म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं की याच्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला संशयावरनं अटक करता येत नाही. जर ती व्यक्ती म्हणजे तर तो पत्रकार, तो विचारवंत, तो पर्यावरण तज्ज्ञ जर बंदी घातलेल्या संघटनेचा, बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. आता बेकायदेशीर संघटना किंवा बंदी घातलेली संघटना कोणती, तर त्याच्यामध्ये आणि त्याची प्रक्रिया काय, तर त्याच्यात लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये 3 जणांची सल्लागार समिती असते. हे तिघा जणांची पात्रता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी एवढी आहे, म्हणजे त्या लेवलचेच लोक याच्यात सल्लागार असू शकतात.
सरकारला जेव्हा लक्षात येतं की एखादी संघटना, सामाजिक संघटना किंवा जे NGO वगैरे असे जे सगळे लोक आहेत हे पडद्याआडून शहरी नक्षलवाद्यांना मदत करतायत, तर त्याला ही बंदी घातलेली संघटना म्हणून सरकार घोषित करू शकतं. ते सरकारने घोषित केलं की त्या सरकारच्या निर्णयाविरुद्ध त्या संघटनेला दाद मागायला पुरेसा अवधी दिलेला आहे या कायद्यानुसार. आणि मग ती मुदत उलटून गेल्यानंतर ही जी सल्लागार समिती आहे ती ठरवते की ही संबंधित संघटना जिच्यावर सरकारने बंदी घातलेली आहे किंवा बंदी घालायचं प्रस्तावित केलेलं आहे ती संघटना खरोखर अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये गुंतलेली आहे का नाही. जर त्यांना वाटलं की ही संघटना अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये गुंतलेली आहे तरच ही बंदी घालता येते. जर एकदम काही अर्जंट असेल, म्हणजे सरकारला वाटलं की हे खूप काहीतरी भयंकर योजना बनवत आहेत, तरच या सगळ्या प्रक्रियेशिवाय ही बंदी टाकता येते. पण त्या बंदी टाकल्यानंतर ही प्रक्रिया पार पाडली जाते. म्हणजे कुठेही असं नाही की सरकारला वाटलं की कोणीतरी संजय राऊतांनी प्रतिक्रिया सकाळी जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली म्हणून त्यांना अटक करा, किंवा दुसऱ्या कोणतरी पुण्यातल्या विचारवंतांनी काहीतरी निर्भय बनोचा नारा दिला म्हणून त्यांना अटक करा, असं कुठेही या ह्याच्यामध्ये नाही आहे. ती संघटना सरकारनी बेकायदेशीर संघटना ठरवली, त्याला त्या सल्लागार समितीने मान्यता दिली, त्याला पुन्हा उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करता येतं. ते जर अपील फेटाळून लावलं आणि तरी देखील काही माणसं त्या संघटनेचे सक्रिय सदस्य म्हणून काम करत असतील किंवा त्याच्यासाठी पैशाची देवाणघेवाण करत असतील किंवा त्याचं काम एकीकडनं दुसरीकडे करत असतील तर त्याला 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष वगैरे अशा प्रकारची शिक्षा किंवा दंड याची तरतूद आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की जर तुम्ही अशा संघटनेचा सदस्य असाल, निधी गोळा करत असाल तर यास 3 वर्षापर्यंत कारावास आणि 3 लाख रुपये दंड. तुम्ही जर सदस्य नसाल पण तरी देखील तुम्ही त्या संस्थेच्या लोकांना स्वतःच्या घरी, स्वतःच्या कार्यालयात आश्रय देणार असाल आणि मदत करत असाल तर तुम्हाला 2 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 2 लाखापर्यंतचा दंड. आणि त्या संघटनेचं व्यवस्थापन करणं, म्हणजे तुम्ही सदस्य नाही आहात पण त्याचं मॅनेज जर तुम्ही करत असाल तर पुन्हा 3 वर्षापर्यंत शिक्षा आणि दंड. आणि जर तुम्ही बेकायदेशीर कृत्य करणे, अपप्रेरणा देणे किंवा योजना बनवणे असं जर करत असाल तर 7 वर्षापर्यंत कारावास आणि 5 लाख रुपयापर्यंत दंड. बेकायदेशीर संघटना ज्यांना घोषित केलेलं आहे त्यांची मालमत्ता ताब्यात घेण्याचा अधिकार आहे, त्यांनी जमवलेला पैसा जप्त करण्याचा अधिकार आहे. आणि हे सगळं त्याला कशा प्रकारे आव्हान देता येऊ शकेल, त्याला कशा प्रकारे मनाई हुकूम करता येऊ शकेल, या सगळ्याच्या बाबत अतिशय 20 पानाचं हे विधेयक आहे. त्याच्याबद्दल तुम्ही वाचू शकता आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. मी काही तपशिलात जात नाही कारण मग ते खूप लांबण लावल्यासारखं होईल. पण जसं मी काल म्हटलं की अशा प्रकारचे कायदे जे दहशतवाद, जिथे सरळ सरळ दहशतवाद आहे की जिथे स्फोटकं आणणं, बॉम्बस्फोट घडवणं, हत्या घडवणं, लोकांना गोळ्या घालून मारणं, त्याच्याबाबतचे कायदे आहेत आणि ते अतिशय कठोर आहेत. पण त्या कायद्यांखाली जेव्हा तुम्ही अशा लोकांना, प्राध्यापकांना, मानवाधिकार कार्यकर्त्यांना, पर्यावरणवाद्यांना, जे छुपे नक्षल समर्थक असतात किंवा बंदी घातलेल्या संघटनांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करत असतात, त्यांना जर तुम्ही कारवाई केली तर सर्वोच्च न्यायालय ते हाणून पाडते. ते म्हणतात तुम्ही माशी मारायला तोफगोळा वापरू शकत नाही, प्रपोर्शनेट असायला पाहिजे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा कायदा करण्याची गरज आहे. तो सगळीकडे करायची गरज नाही. जिथे हा शहरी नक्षलवाद आहे, जिथे तो पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथे त्याची विशेष आवश्यकता आहे. आणि या ज्या संघटना आहेत त्याच्यात कबीर कला मंचचं नाव आहे. ज्या कबीर कला मंचच्या सदस्यांनी वारीमध्ये घुसले यावेळेला आणि त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला तर त्याच्या विरुद्ध यांनी सगळ्यांनी बोंब मारायला सुरुवात केली. आणि या कबीर कला मंचचं नाव UPA सरकारनी, काँग्रेस सरकारनी टाकलेलं आहे. आणि त्यामुळे बघा की हे सगळं किती जमिनी खालनं या गोष्टी चालू आहेत आणि म्हणून हा कायदा करण्याची गरज आहे. दुर्दैवाने अशा प्रकारच्या गोष्टींना जो विरोध होतो महाराष्ट्रात, त्याचे तर्क इतके बालिश असतात की त्याच्यावर काय बोलायचं हे देखील कळत नाही. पण तरी देखील आता आव्हान सरकार पुढे आहे, कारण याही प्रतिक्रिया लोकांच्या आलेल्या आहेत आणि त्या सरकारपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे की तुम्ही कायदा नसतानाही अनेक गोष्टी करू शकता. अशा प्रकारच्या गोष्टी इतर राज्यात होतात, मग महाराष्ट्रात का होत नाही? अशा ज्या लोकांवर जरब बसवायला गोष्टी केल्या जातात महाराष्ट्रात सरकारी यंत्रणेकडनंच. मी असं नाही म्हणत आहे ते नक्षलवादी किंवा छुपे नक्षलवादी आहेत, पण त्यांचा अजेंडा स्पष्टपणे दिसून येतो. आता यांना टोकाचं डावं का म्हणतात, यांना माओवादी का म्हणतात, लेनिनवादी, मार्क्सवादी हे का? कारण यांचा लोकशाहीवर विश्वास नाही आहे, यांचा संविधानावर विश्वास नाही आहे, यांचं जो लोकांना हातात कायदा हातात घ्यावा, क्रांती घडवून आणावी आणि ते घडवण्यासाठी हिंसाचार करावा याच्यावर ज्यांची विश्वास आहे, या डाव्या संघटना असतात. इथे हे डावं उजवं आणि गाडगे बाबा, गाडगे बाबा कुठून आणले आणि मला कळत नाही, म्हणजे खरंच काय बोलतो आपण. पण जाऊ दे, त्याच्यावर टीका करण्यासाठी वेळ वाया घालवायचा नाहीये. पण त्यामुळे हा विधेयकाचा मसुदा मी व्हिडिओच्या खाली दिलेला आहे, तो ज्यांना वाचायचा आहे, मराठीत आहे, त्यामुळे ज्यांना वाचायचा आहे त्यांनी अवश्य वाचा, विचार करा आणि ठरवा हे देशाच्या हितासाठी आहे का हे सगळं सरकार विरोधात बोलणाऱ्या, लिहिणाऱ्या, ज्यांनी केतकी चितळे, निखिल भामरे या सगळ्यांना पाशवीपणे अटक करून ज्यांनी ST कर्मचाऱ्यांवर सूडबुद्धीने कारवाई केली, ते लोक आता मानवाधिकारांचा पुळका येऊन विरोध करत आहे, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि तेव्हा जेव्हा यांच्याच पक्षातल्या सदस्यांनी या विधेयकाच्या समितीत सहभाग घेतला आणि ते विधेयक ज्या स्वरूपात मंजूर झालेलं आहे त्या स्वरूपात ज्यांनी सादर केलं, ते सादर केल्यानंतरही हे लोक जर विरोध करत असतील तर महाराष्ट्राच्या लोकशाहीपुढे हे खरोखरच एक मोठं आव्हान आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.